शहरी भाग असो किंवा ग्रामीण भाग, नेत्यांच्या वाढदिवसाचं बॅनर चौका चौकात झळकू लागलं की समजायचं लोकशाहीचा उत्सव सुरू होणार आहे. अहो, लोकशाहीचा उत्सव म्हणजे निवडणूक हो. अशीच काहीशी परिस्थिती सध्या ग्रामीण भागातून बघायला मिळते आणि याचं निमित्त म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. कोल्हापूर जिल्ह्यात राजकीयदृष्ट्या संवेदनशील म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या शाहूवाडी तालुक्यात आता असं नेत्यांचे वाढदिवसाचे बॅनर चौका चौकात झळकायला लागलेत. याचा अर्थ शाहूवाडीचं जिल्हा परिषदेचं राजकारण तापायला सुरुवात झाली. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आणि ग्रामपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे ग्रामीण भागातला जिव्हाळ्याचा विषय आणि नेते म्हणजे आपुलकीचा विषय. निवडणुका आणि नेत्यांचा वाढदिवस हा योग म्हणजे कार्यकर्त्यांसाठी सुवर्ण काळच म्हणायचा. असा सुवर्ण काळ सध्या शाहूवाडी तालुक्यातून दिसतोय. शाहूवाडी तालुक्यातील नेत्यांच्या वाढदिवसाचे बॅनर चौकात चौकात झळकू लागलेत. संभाव्य आघाड्या गृहीत धरून बॅनरवर नेत्यांचे आणि त्यांच्या पुढाऱ्यांचे आणि कार्यकर्त्यांचे फोटो गर्दी करू लागलेत. कार्यकर्त्यांमध्ये नेत्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जणू स्पर्धा सुरू असल्यासारखं दिसतंय. डोणोली, बांबवडे, शाहूवाडी, मलकापूर आणि इतर परिसरात नेत्यांच्या वाढदिवसाचे बॅनर लागायला सुरुवात झाली आहे. एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक असणाऱ्या नेत्यांची बॅनरं समोरासमोर लागली जात आहेत. यावरून शाहूवाडी तालुक्यातील स्थानिक संस्थांच्या निवडणुकांचं राजकारण तापल्याचं दिसतंय. PRASARMADHYAMसाठी शाहूवाडीहून दशरथ खुटाळे.